मार्केटला आपले दीडशे रुपये जास्त जाते, लोकांचे दोनशे रुपये अडीचशे रुपये चालू आहे, आपले साडेतीनशे रुपये.
दीडशे रुपये.
आपण असं काही स्पेशल केलं नाही, फक्त वैदिक वापरले.
काय केलं यासाठी?
व्यापारी विचारतो काय म्हणजे रेंज काय आहे बुवा,
हा हा
हा हा
मी त्यांना जो भाव सांगितला ना माझा फिक्स भाव आहे म्हटलं, हा साडेतीनशे.
म्हणजे तुमच्या म्हणण्यावरून बाजारभाव ठरतो.
हो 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 साडेतीनशे देणार आहे मी,
हा
बर,
तर ते साडेतीनशेनेच घेणार.
म्हणजे हक्कानी.
दुसरा माल त्यांना आवडणारच नाही. माझा एकदा बघितला
हा.
हा,
का हाच माल घेणार.
मार्केटमध्ये गेल्यानंतर इतर शेतकऱ्यांचे पण एक अ,
वांगे असतील ना
ते म्हणते कलर द्यायला काय केलं, कलर वापर.
अनुभव असतील ना? <laughs>
<laughs>
ते आपल्याला,
केमिकलवर काही ना काही येतच राहायचं.
म्हणजे दरवर्षी,
आज हो आज पांढऱ्या माशीला मारलं, उद्या आळे व्हायचे, म्हणजे या गोष्टी चालूच राहायच्या. पण याच्यामध्ये तसं नाही. सोबत आहे यांचं बंद,
भावाचा आहे ना माझ्या, खराब झाले, म्हणजे सोबतच लावलेले.
म्हणजे तुमचे
सोबतच लागवड आहे. मी रोज एक एक सरी तोडतो.
जो काही रोज
रोज
हो, ते पस्तीस पस्तीस जाळ्या निघते एक वेळेला, एक सरीला.
हो, वीस एकवीस जाळ्या राहतात.
तुम्हाला असं वाटलं नाही का बाबा आपण हे याच्यावर करतोय, मग एखादा स्प्रे मारून घ्यावा, आळी नाही यावी, लाल कोळी नाही यावी, दिसतच नाही तर कशाला मारायचं?
नाही येतच नाही, दिसतच नाही, तर कशाला मारायला. हा, क्वालिटी एक नंबर आहे.
अजून किती दिवस चालेल आपला प्लॉट?
भरपूर झालं, पाच सहा महिने तरी चालायलाच पाहिजे.
अजून?
म्हणजे तुम्ही वाढदिवस घालवणार.
म्हणजे वर्ष. हो, <laughs> एसीटी वैदिक वापरल्यानंतर आपलं डोकं वापरायचंच नाही.
<laughs>
पहिलं
नमस्कार सर, आपला संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव गोकुळ रुंजा बोराडे, राहणार पिंपळगाव खांब, तालुका जिल्हा नाशिक.
अच्छा, पिंपळगाव खांब म्हणून हे गाव आहे.
हो,
तर आता हा वांग्याचा प्लॉट आहे. किती क्षेत्र आहे सर हे?
वीस गुंठे,
वीस गुंठे. बर, आणि ही लागवड कधीची आहे?
दोन नोव्हेंबर.
दोन नोव्हेंबरची. आपल्याला तंत्रज्ञान विषयी माहिती कुठून भेटली?
यूट्यूबवरून
म्हणजे तुम्ही अगोदर युट्यूबला काय बघितले,
व्हिडिओ वगैरे बघितले, वांग्याचे होते, मिरची वगैरे.
कसले व्हिडिओ होते? अच्छा, बर. आता तुम्ही या प्लॉटला शंभर टक्के एस सी टी वैदिक वापरलेले,
हो,
साधारण काय अनुभव काय आपला आतापर्यंत?
अनुभव एक खूप चांगला आला, ते तुम्ही बघताच आता समोर. <laughs>
बर बर, म्हणजे अनुभव काय, फरक काय जाणवला आपल्याला?
फरक हेच ग्रेनरी वगैरे, पान वगैरे, कलर, फळाचा कलर चेंज.
एकदम फ्रेश आहे.
हो, एकदम फ्रेश.
आणि याला साधारण बेसल डोस मध्ये काय काय भरले तुम्ही?
आर एम पी एच भरलं सगळं.
आर एन पी एच आणि कृषी अमृत.
रूट नोट कृषी अमृत
अच्छा, कृषी अमृतच्या किती बॅग टाकल्या?
सात बॅग टाकले,
सात बॅग कृषी अमृतच्या टाकल्या. आणि आर एन पी एच दोन दोन पाच म्हणजे बाराशे ग्राम टाकलेले.
दोन दोन पॅकेट, बाराशे ग्रॅम.
साधारण किती वर्षापासून आपण शेतीमध्ये?
भरपूर म्हणजे दहा बारा वर्ष झाली.
म्हणजे जुने खूप, बारा वर्षापासून तुम्ही शेती करताय.
हो हो.
ह्या तंत्रज्ञानामध्ये ज्यावेळेस आपण आले तुम्ही, तर तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक भरपूर जाणवला ना.
काय?
म्हणजे झाडं वगैरे चांगले, पीक जास्त निघू राहिलं.
अच्छा, पीक जास्त निघतंय.
हो.
आणि केमिकलवरती काय काय समस्या यायची आपल्याला?
केमिकलवर काही ना काही येतच राहायचं.
म्हणजे दरवर्षी
आज हो आज पांढऱ्या माशीला मारलं, उद्या आळे व्हायचे, म्हणजे या गोष्टी चालूच राहायच्या. पण याच्यामध्ये तसं नाही.
म्हणजे केमिकलवरती रोगांवरती जास्त खर्च व्हायचा आणि तरी ते रोग आटोक्यात असायचे नव्हते राहत.
रो हो हो रोगांवर जास्त कर नाही. हो, नाही नाही आटोक्यात नव्हते.
आणि आज हा प्लॉट बघू शकतो आपण, बघा ना, पान वगैरे एकदम सर्व फ्रेश आहे.
हो
एवढं भर उन्हामध्ये प्लॉट एकदम असा चमकतोय एकदम.
हो.
मार्केटचा काय अनुभव आहे सर?
मार्केटला आपले दीडशे रुपये जास्त जाते. लोकांचे दोनशे रुपये अडीचशे रुपये चालू आहे, आपले साडेतीनशे रुपये.
दीडशे रुपये, म्हणजे इतरांपेक्षा दीडशे रुपये जास्त बाजारभाव.
हो, कारण त्याचा कलर वगैरे देठ वगैरे एकदम छान.
आणि असं म्हणता वांग्याचं डेट पाहून त्याचा भाव ठरतो.
हो हो.
तर साधारण आतापर्यंत किती तोडे झाले असेल आपले?
जो आठ एक तोडे झाले असतील, आठ नऊ.
आठ नऊ तोडे झालेले.
हो.
आता हा प्लॉट किती महिन्याचा आहे?
दोन नोव्हेंबर, चार महिने.
ती चार महिने चार.
चार महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर.
हो
साधारण आपले आठ तोडे झाले.
हो.
आणि आपला आतापर्यंत जो खर्च आहे हा किती झाला?
खर्च कमीच झाला. बेसल डोस फक्त एकदाच गेलाय, आता द्यायचं आहे लगेच.
बर, म्हणजे तुम्ही वरती फवारण्यांवरती कमी खर्च केलेला आहे.
हो
जसं राम सर सांगता का एस सी टी वैदिक जे तंत्रज्ञान आहे हे मातीवरती काम करतं.
हो हो.
केमिकल शेती ज्यावेळेस करायची तुमचा वरती खर्च कसा असायचा?
खर्च केमिकलवर याच्यावरच असायचं वरती, खाली कधी खर्च नाही केला एवढा.
म्हणजे रोज फवारण्या मारायची त्याचा असायचीच कंपल्सरी.
फवारणी हो, तिसऱ्या दिवशी फवारणी घ्यावं लागेल. हो
आता ह्या प्लॉटला साधारण चार महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो.
चार महिने त्याला किती वरतून स्प्रे झाले असतात
वरतून पंधरा एक झाले असतील, पंधरा.
फक्त?
हो,
आणि समजा हा जर केमिकलचा प्लॉट असता तर
मग खूप झाले असते,
म्हणजे प्लॉट राहिला पण नसता, बरोबर ना?
नसतं राहिलं. हो,
सोबत आहे त्यांचं बंद.
भावाचा आहे ना माझ्या, खराब झाले, म्हणजे सोबतच लावलेले.
म्हणजे तुमचे सख्खे भाऊ, त्यांचा पण वांग्याचा प्लॉट आहे,
सोबतच लागवड आहे. हो
वांग्याचा हेच आहे,
सेम असाच आहे,
इथं
हो.
सेम असं.
पाथर्डी गावात आहे, एक दोन किलोमीटर फक्त.
असं
दोन किलोमीटर.
हो.
लाल कोळीच खूप आहे त्याच्यावर, खूप सारखं फवारत्या
आणि त्यांनी खूप आहे, आणि त्यांनी काय वापरलेलं आहे?
केमिकल
ते
त्याने केमिकल वापरले सोबतचे.
लागवड दोन्ही सोबतची आणि तुम्ही वैदिक वापरलेले आहे,
सोबतचे.
हो,
म्हणजे त्यांचा प्लॉट आज जाम
काढ काढण्याच्या
संपलाय तो. हो.
झालेला आहे, संपलं.
अवस्थेत.
याला साधारण सॉईल चार्जर वगैरे कसं ऍप्लिकेशन केलं तुम्ही?
सॉईल दर आठ दिवसाला एक लिटर जातं.
दर आठ दिवसाला, म्हणजे शेड्यूल प्रमाणे तुमचं सर्व चालू आहे का हो?
हो, शेड्यूल प्रमाणे. हो हो.
बरेच शेतकरी म्हणता का हे तुमचं तंत्रज्ञान खूप महाग आहे, परवडत नाही, काय बोलायला याच्यावरती तुम्ही?
नाही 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 तसं नाही, नाही तसं नाही काही.
नाही बोलता, आम्हाला प्रश्न करता का तुमचं तंत्रज्ञान महाग आहे, तर खरंच हे महाग आहे का?
नाही
काय वाटतं तुम्हाला?
नाही, सुरुवातीला मला वाटलं होतं मागे, पण आता वापरतोय ना, आता वाट नाही वाटत आहे मागे, कारण रिझल्ट तसे आहे त्याचे.
हा हा, म्हणजे सुरुवातीला रिझल्ट आहे, बरोबर का नाही?
हो.
हे पेरं बघा ना, पेराचं अंतर.
अंतर पण म्हणजे मापात आहे.
हो,
आणि इकडे बघू शकतो आपण, आता किती दिवस झालं तोडा करून?
तर दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले. दोन दिवस तोडा झालो करून, तरी आपण असं बघू शकतो का आज उद्या परत हार्वेस्टिंगला येणार आहे, बरोबर ना?
हो, परत आलंय.
जो काही
मी रोज एक एक सरी तोडतो.
रोज
रोज
हो, ते पस्तीस पस्तीस जाळ्या निघते एक याला, एक सरीला.
हो, वीस एकवीस जाळ्या राहतात.
एक सरी तोडली.
एक सरीला पस्तीस जाळ्या,
हम्म.
या टोटल किती सारे आहे? सात सारे
सात सरी.
सात सात
आहे ना? म्हणजे बारटोक व्हरायटी जे वजन भेटतं या गॅलन वांग किंवा हे
हम्म.
बरं.
याच्यामध्ये बारटोक, तर याच्यामध्ये भरपूर वेळेस मध्ये पोकळ पाण्यात राहून जातो, वजन जे पाहिजे ते भेटत नाही.
हा हा.
आता आपण तुमचं वांग जर पाहिलं तर याला वजन चांगलं आहे, बरोबर.
नाही. हो, चांगलं वजन.
आणि मेन म्हणजे चमक आहे जे मार्केटला अपेक्षित असते, कलर म्हणा, भरपूर वेळेस वांग्याला पूर्ण कलरच येत नाही, बरोबर, जांभळट राहून जातं.
हो हो हो. नाही, हा. हम्म.
तर आपला पूर्ण काळा कलर झालेला आहे. तर याच्यावरून मार्केटमध्ये मागणी वाढते का?
मागणी वाढली.
मागणी वाढली म्हणजे डबल रेट भेटलेला आहे आपल्याला टोटल, बरोबर.
हो हो
तर एकंदरीत हा तुमचा जो अनुभव आहे, बरोबर, पंधरा वीस वर्षापासून तुम्ही शेती करताय.
हो.
आता मॅडम जसं म्हटलं लाल कोळीचा अटॅक भरपूर व्हायचा, बरोबर, याला आळीचा पण प्रादुर्भाव भरपूर होतो केमिकलच्या प्लॉटमध्ये.
हम्म, ये. हो.
तुम्हाला असं वाटलं नाही का बाबा आपण हे याच्यावर करतोय मग एखादा स्प्रे मारून घ्यावा, आळी नाही यावी, लाल कोळी नाही यावी, दिसतच नाही तर कशाला मारायचं.
नाही, येतच नाही, दिसतच नाही ते, कशाला मारायला. हा.
बाकी आता समजा पूर्ण आपण बघितलं प्लॉट तर एक सारखी ग्रोथ झालेली आहे, कुठेच व्हेरिएशन नाही, बरोबर.
हो हो. नाही.
आणि पानं जरी बघितले, खाली पान जर पाहिलं तर हाताच्या वरती म्हणजे हातापेक्षा मोठे पानं झालेले आहे.
हो हो
आजूबाजूचे आता तुमचे मेवणेच, सख्खे मेवणे तुम्ही सोबत लावला होता, ते तुमच्या प्लॉटमध्ये आल्यावर त्यांना काय म्हणजे त्यांचा काय अनुभव होता?
हो हो हो. त्यांचा अनुभव म्हणे आम्हाला हेच वापरायचे म्हणे आता.
हेच वापरायचंय
हो, वैदिक.
वैदिक टेक्नॉलॉजी.
हा.
म्हणजे ते एवढे रासायनिक मध्ये आता आपले नाशिकचे शेत <laughs> नंबर हा हा
हो, दोन नंबर एक होता रासायनिक मध्ये. मला सांगायचं हे मारते म्हणजे केमिकल मध्ये. म्हटलं नाही थांब.
म्हणजे
म्हणजे ते हुशार होते तर ते रिवर्स झाले आणि तुम्ही ऍव्हरेज होते तर तुम्ही हुशार होऊन गेले.
हो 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 हो.
आता तुम्ही त्यांना वांगे दिले असेल ना खायना खाण्यासाठी, काय प्रति काय बोलले?
दिले ना, दिले ना. टेस्ट वेगळीच आहे देवान, टेस्ट वेगळी.
टेस्ट वेगळीच आहे बाबा.
वेगळे.
तर मग आजी अनुभव सांगत होते, वांगे घरी खाता ना,
मग खातो ना घरी.
काय अनुभव काय वांग्याचा, कशी लागते चव?
चांगलं एकदम मस्त लाग.
या अगोदर पण तुम्ही वांगे घरी खाल्ले असतील ना, वांग्याची भाजी?
खाली ना, खाली.
नाही, याची टेस्ट वेगळी आहे थोडी
बर, ठीक आहे
टेस्टी वेगळी.
खायला.
एकदम.
हा.
हम्म.
सर, त्यांनी ना वांग्याला स उन्हाचा त्रास होतो, चट्टे पडतात,
हा हा बर
बरोबर.
त्यासाठी साड्या लावलेल्या आहे मधल्या गॅपमध्ये,
बापरे.
वरतून
बर बर
साईडनी नेट आहे,
सगळं चारी बाजूनी वरतून पण.
हा
तरी त्यांच्या वांग्याला कलर इतका नाही, चट्टे पडलेले,
हम्म हम्म
हा सनबर्निंग जास्त झालेलं आहे.
आणि हो,
हो हो.
हा हा.
लाल कोळी जास्त आहे, थ्री पण भरपूर आहे. मी जाऊन आलो त्यांच्या प्लॉटवर, एकदम म्हणजे
हा हा
आणि
झाडाची स्थिती.
त्याला पानच नाही राहिले ना, पान कमी.
पानच नाही डायरेक्ट, म्हणजे पूर्ण पानं वगैरे सर्व नष्ट करून टाकले.
हो, लाल कोळीने पूर्ण लाल झालं. हो. हम्म.
जसं राम सर सांगता का प्लॉटमध्ये ज्यावेळेस शेतकरी जातो त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम पानांकडे लक्ष दिलं पाहिजे, बरोबर का नाही?
हो हो, बरोबर.
कारण की पान हे काय फॅक्टरी, पान जर निरोगी असेल तर फळ पण कसं असणार आहे आपलं वांग निरोगीच राहणार आहे.
निरोगीच आहे ना. हो.
तुम्ही या अगोदर शेती करायची ते कशावर करायचे? सर्व केमिकल वरती करायचे, बरोबर?
केमिकलवरच होत. हो.
खर्च कसा व्हायचा आपला केमिकल मध्ये आणि मन समाधान नसायचं
खर्च जास्त होतो केमिकलवर. नाही नाही, शाश्वती नाही, असा माल दिसणार नाही तुम्हाला
शाश्वती नाही राहत मेन म्हणजे.
का हो?
हा, आता तुम्ही मढीच्या यात्रेला गेले होते वाटतं, सरांनी सांगितलं सकाळी चार वाजता आले.
असं. हो हो.
समजा हा प्लॉट रासायनिकवर असता किंवा दुसरं काही तुम्ही वापरत असते तर तुम्ही एवढे निश्चिंत गेले असते का?
हम्म. नसतो गेलो.
हा, आज समजा तुम्ही तेरा चौदाच फवारणी घेतलेलं आहे, लोक दोन दिवसाला एक फवारणी घेतात.
नाही. हो
माझ्या मते डिसेंबर पासून चालू आहे आपलं, बरोबर?
डिसेंबर पासून
हो,
चार महिन्यामध्ये दोन दिवसाला किती फवारणी होतं, पंधरा महिन्यातच फवारणी होऊन जाते. तर आपण चार महिन्यात घेतले, बरोबर?
बरोबर.
भरपूर वेळेस वांगा असं आकसून जातं आणि गॅलन वांगा किंवा बारटोक जे काळे वांगे राहतात, भारताचे वांगे म्हटले जाते यांना, ते हे असे आपण म्हणतो की निस्तेज होऊन जातं, नरम होऊन जातं.
हम्म हम्म. हा, नरम, असं नरम. हो, कडकच राहणार ते.
हे तसं कडकच राहतं, तसं किपिंग क्वालिटी वाढली, बरोबर आहे?
दोन दिवस ठेवलं तरी कडक राहत. हो हो हो.
म्हणजे टिकवण क्षमता वाढली, त्याच्यामुळे तुम्हाला जे काही ट्रान्सपोर्टेशन वगैरे त्याला चांगलं हे हे भेटतं, मागणी भेटते.
हा.
लागवड केल्यापासून तुम्ही पण हा प्लॉट बघत असाल, बरोबर?
हो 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 पहिल्यापासून हो.
थोडासा अनुभव सांगा, काय प्लॉट कसा आहे?
नाही, प्लॉट एकदम अं, छान बनवलाय.
हा
अं, मी त्याला विचारित राहतो काय वापरतो काय नाही, मग तो सांगत राहतो मी अशा अशा कंपनीचे औषध वापरतो म्हणून.
हा हा म्हणजे बघ, प्लॉट पाहण्यासाठी पण बरं वाटतं प्लॉट बघितल्यानंतर.
हम्म. हो
आज आपल्याकडे चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे, बरोबर?
हो. हम्म.
नाशिकमध्ये दिवसेंदिवस वाढतंय, लोकांचे प्लॉट बऱ्यापैकी आता थांबून गेलेले, बरोबर?
हो. हम्म.
तरी आपल्याला इथं आल्यानंतर असं वाटत नाही का म्हणजे अशी नवीनच लागवड वाटते, बरोबर आहे?
हो.
हम्म.
तर एकंदरीत आता तुम्ही क्वालिटी वगैरे पाहिली तर म्हणजे अपेक्षित असंच मार्केटमध्ये अपेक्षित असतं, तर तुम्हाला असं बदल वाटतो का नाही रेग्युलर वांग्यापेक्षा?
हो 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 अं, एकदम अं, छान क्वालिटी ना बघा ना, त्याच्यात तोंड पण दिसेल असं, आणि ते दोन चार दिवस ठेवलं तरी ते वांगत असेल तसंच राहतं ते
म्हणजे फ्रेशचं फ्रेशच
फ्रेश.
फ्रेश.
राहतं.
हो.
व्यापारी विचारते आणि तेल लावून आणलंय का तुम्ही ते?
हा,
<laughs>
ज्यावेळेस तुम्ही घेऊन जाता मार्केटमध्ये त्यावेळेस काय अनुभव व्यापारी सर्वात पहिले?
हम्म. व्यापारी विचारतो काय म्हणजे रेंज काय आहे भाऊ.
हा हा
हा हा
मी त्यांना जो भाव सांगितला ना, माझा फिक्स भाव आहे म्हटलं, हा साडेतीनशे.
म्हणजे तुमच्या म्हणण्यावरून बाजारभाव ठरतो.
हो हो हो, साडेतीनशे देणार आहे मी,
हा
बर,
तर ते साडेतीनशेनेच घेणार.
म्हणजे हक्कानी,
दुसरा माल त्यांना आवडणारच नाही. माझा एकदा बघितला
हा.
हा बुक, म्हणजे हक्कानी तुम्ही तुमचा बाजारभाव ठरवता आणि समोरचा व्यापारी तो मान्य पण करतो.
का हाच माल घेणार. बघ. हो हो, करतो.
मार्केटमध्ये गेल्यानंतर इतर शेतकऱ्यांचे पण एक अ,
वांगे असतील ना?
ते म्हणते कलर द्यायला काय केले, कलर वापर.
अनुभव असतील ना?
<laughs>
<laughs> मी पन्नास पन्नास साठ साठ जाळ्या एकाच दिवसाला विकले.
अरे बापरे.
पूर्ण काटेवाले वगैरे सगळे आपलेच घेतात तिथं.
का आतापर्यंत किती जाळ्या निघाल्या तुमच्या साधारण चार महिन्यापासून?
सहाशे पाचशे सहाशे
सहाशेच्या आसपास गेले.
सहाशे.
सहाशे जाळ्या निघाल्या.
हो.
आणि साधारण एका जाळीला काय भाव जातो आपला?
ॲव्हरेज रेट काय भेटतो?
ॲव्हरेज रेट काय?
तीनशे रुपये.
तीनशे धरू आपण, सात रिक म्हणजे एक लाख
हम्म.
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये तुम्हाला आतापर्यंत या प्लॉटमध्ये झालेले आहे, बरोबर ना?
हो हो.
का चुकतंय काय आकडा माझा?
बरोबर आहे.
नाही नाही.
बरोबर. आणि खर्च किती केलाय आपण आतापर्यंत?
खर्च पन्नास पन्नास हजाराच्या आसपास, पन्नास साठ हजार.
पन्नास हजार रुपये खर्च, म्हणजे एक लाख तीस हजार रुपये तुम्ही आज प्रॉफिटमध्ये.
हो.
पन्नास हजार रुपये जर खर्च सोडला आपण तर एक लाख तीस हजार,
हम्म. फक्त आपला पन्नास हजाराचा जाईल, बाकी वेगळं आहे. म्हणजे तार बांबू वगैरे.
तारी बांबू हे सगळं नवीन आहे ना.
म्हणजे तार बांबू ते सोडून आपला जो डोस आहे, आता हे तर स्ट्रक्चर उभं करणं हे तर गरजेचंच आहे, बरोबर?
हा डोस हा गरजेचं, ते लागतंच आपलं.
हा, म्हणजे उत्पादनाचा खर्च तुम्हाला पन्नास हजार आलेला आहे चार महिन्यामध्ये.
केमिकल वापरा किंवा हे वापरा. हो हो.
आणि तुमचा भावाचा जो केमिकलचा प्लॉट आहे त्यांचा म्हणजे कसं आहे खर्च
हम्म. त्यांचा जास्त आहे खर्च.
खूप खर्च.
तरी?
त्यांचं ते म्हणजे त्यांचे बंधू भेटले ते प्लॉटवर, सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च केले म्हणा आतापर्यंत, तरी प्लॉट हातात नाही.
हा, त्यांचा वीसच गुंठे.
हो.
बापरे.
अरे बापरे. आणि
म्हणजे फो मध्ये पोळच इतकी आहे, म्हणजे काय काय टाकलं होतं, शेणखत, कोंबड खत, दुसरे दा दाणेदार खत भरपूर
म्हणजे त्यांनी
चोवीस चोवीस वगैरे सगळं टाकलं होतं
टाकले.
त्यांनी इतर सेंद्रिय पदार्थ पण वापरले होते आणि सोबत केमिकल पण वापरले होते, तरी त्यांच्या प्लॉटमध्ये रोग आलाच.
त्यांनी. हो. आलं. सुरुवातीला खूप चांगला दिसला प्लॉट. मी विचार करायचो, अहो म्हटलं.
हा, तुमचा फोन आला होता एकदा
केमिकलवर चांगलं
हो हो.
त्यांच्या जाळ्या खूप निघायला लागल्या, हे म्हणा आपल्या जाळ्या नाही निघते काहीच नाही.
ऑफिसला, बरोबर बरोबर. तुमचा एकदा फोन आला होता ऑफिसला का वांग्याचा प्लॉट दीड महिन्याचा झाला पण तरी ग्रोथ घ्यायना, बरोबर?
हो. हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही ट्रीटमेंट केली होती ना याला,
हा.
हो.
शिलाजीत ट्रीटमेंट केली होती ना?
शिलामीत केली ना.
काय अनुभव होता शिलाजीत ट्रीटमेंटचा?
खूप चांगलं आहे ना. पेरो वगैरे जवळ निघालं, फुटवे वगैरे चांगले निघाले.
हा,
आणि प्रत्येक पेराला आपण पाहिलं तर फुलकळी, बरोबर, म्हणजे.
हो, फुलकळी. दोन दोन आहे, double double triple triple.
म्हणजे शिला Shilajit treatment केल्यानंतरचा जो फायदा आहे तो तुम्हाला पेरांमधला अंतर कमी झाला, आ, पान अजून हिरवगार आहे पान सर्व, आणि सेटिंग व्यवस्थित झाली.
हे बघा. हम्म. कमी झाला आणि हो हो. हम्म.
जसं राम सर सांगता का तुम्ही शिलाजीत ट्रीटमेंट जी आहे ही महिन्यातून एकदा तरी करायला पाहिजे, म्हणजे थोडक्यात करणारच आहे.
करायलाच पाहिजे. आम्ही करणारच आहे ती महिन्यातून एकदा. हो.
अरे वा. आजूबाजूचे शेतकरी बघत असेल ना तुमच्या प्लॉटवर, त्यांचा काय अनुभव असतो?
हो, बघता ना मग. नाही चांगलं आहे, काय वापरता विचारता.
म्हणजे तुम्हाला स्वतःहून विचारता काय वापरलेले.
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आपण?
हे वापरायला बघा पाहिजे वैदिक.
वापरायला पाहिजे.
हो, खूप चांगले रिझल्ट.
जसं तुम्ही सुरुवातीला वीस गुंठ्यापासून थोड्या क्षेत्रापासून वापर चालू केला, बरोबर?
हो हो.
टोटल शेती किती आहे आपली?
आपली एक दीड बी दीड एक बीघ आहे.
दीड एक बिघ आहे.
हम्म.
म्हणजे हे पहिलं वर्ष आहे वांग्यासाठी.
हो.
आजी काय म्हणतो प्लॉट?
चांगलं आहे ना. आम्हाला सारखं येऊशी वाटत वांग्यात, सारखं फिरूशी वाटत आहे.
<laughs>
भारी दिसतं ना, मग सारखं येतो आम्ही.
म्हणजे म्हणजे घरात कमी इकडे जास्त राहतं.
हा.
वांगे उत्पादक शेतकरी जे वांगे लावता त्या शेतकऱ्यांना काय सांगाल आपण?
त्यांनी शंभर टक्के ही टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे.
का हा वांगेमध्ये असं म्हणता का शेंडा आळी खूप येते, काय बोलता तुम्ही?
रिझल्ट खूप चांगले. माझ्याकडे आलीच नाही शेंडाळे. नाही,
थोडेफार असेल ना.
नाही.
एक पण नाही.
नाही सर, मी बघतोय ना, न- आळीचं असं म्हणजे एकही अं, वांग
आळे निघतच नाही, फळाला सुद्धा नाही आळे जेव्हा.
म्हणजे निसाव नाही लागत बुवा.
नाही नाही.
म्हणजे जे आपण जे भरपूर शेतकरी एक नंबर दोन नंबर काढतात बाजूला जाळी,
हो. नाही नाही,
तसं तुमचा पूर्ण
तसं सगळं एक
तसं काहीच नाही.
एक नंबरच माल राहतो.
नंबर मध्येच राहतो.
हो, आणि माल एकदम क्वालिटी जातो आपला, कारण नाहीच आहे काही त्याच्यामध्ये.
छान छान अनुभव आहे. मग मी मधमाशी पण बघितली प्लॉट मध्ये,
व्यापारी खूप मधमाशी
खूप आहे मधमाशा.
खूप आहे.
खूप. सकाळी जास्त राहत्या.
आगी आगी मोळायचे नाही का मोठ्या
मोठ्या मोठ्या पण.
हा मोठ्या राहतात त्या पण आहे.
ते सुद्धा आहे.
आता हे जे वांगे आहे ना, याला ताकद खूप लागते मोठं करण्यासाठी.
हो हो
आणि पान जर कुठलंही बघितलं आपण तर ताटे, नाहीतर असे जे प्लॉट असतात गॅलन वांग्याचे किंवा मोठे, त्याचे पान असे खाली झुकलेले राहतात आणि हा शेंडा एकदम पूर्णपणे खाली सुकलेला राहतो. आता पूर्ण शेंडा एकदम ताजा आहे. आता अकरा साडे अकरा वाजलेले आहे टायमिंग आणि पूर्ण उन्हामध्ये सुद्धा प्लॉट एकदम फ्रेश आहे आणि हिरवागार वाटतोय. तर इतर प्लॉटमध्ये तर असं नाही आहे. आणि उन्हाळ्यामध्ये वांग करायला घाबरतात शेतकरी जरा. तुम्ही पण मागे वांगे केलेले आहेत, उन्हाळ्यामध्ये खूप त्रास घ्यायला लागतो.
हो हो हो.
पण मला वाटत नाही या प्लॉटकडे बघून किंवा तुम्हाला काही त्रास झाला असेल या प्लॉट उभा करण्यासाठी.
हम्म. नाही, त्रास नाही काहीच.
आज जर पाहायला गेलं वांगे जे पिकवतात शेतकरी त्यांना समस्या काय काय बरं येतात साधारणतः?
लाल कोळी, थ्रिप्स, पांढरी माशी.
लाल कोळी, थ्रिप जास्त आहे, आणखी
हो.
आळी
अं, शेंडा आळी, आळी आळी तर खूप राहते.
शेंडाळी, या तीन खूप जास्त प्रमाणामध्ये.
हो.
ओके. आणि आपण या गोष्टींवरती मात करण्यासाठी काय बरं केलं आपल्या प्लॉटमध्ये? तुम्ही म्हटलं आता शेंडाळी आलीच नाही, काय केलं यासाठी?
नाही, आपण असं काही स्पेशल केलं नाही, फक्त वैदिक वापरले.
काहीच केलं नाही स्पेशल.
हो हो.
लोक विश्वास ठेवत नाहीत बरं का असं काय सांगितल्यावर, ते म्हणतात हा
मला सुरुवातीला वाटलं होतं, म्हटलं नाही हो, वापरून तर बघू आपण.
हा
वापरायला सुरुवात केल्यानंतर अनुभव आला.
हा अनुभव आला तुम्हाला स्वतः.
हो
तुम्ही अगोदर व्हिडिओ बघितले होते का आपले?
हो, खूप व्हिडिओ बघितले.
त्याच्यामध्ये असे शेतकरी सांगतात की बाबा काहीच केलं नाही आम्ही, असं सेपरेट फक्त बेसल डोस टाकला आणि आपोआप आलं.
हो, तेव्हा विश्वास नव्हता बसत.
तेव्हा बसला नाही व्हिडिओ पाहून, पण जेव्हा तुम्ही
नाही, पण जेव्हा वापर म्हटलं आपण वापरून बघू, बेसल डोस तर बघू, भरू मग बघू काय.
हा मग नंतर आपल्याला रिझल्ट येत गेले.
हा,
अजून किती दिवस चालेल आपला प्लॉट?
भरपूर झालं, पाच सहा महिने तरी चालायलाच पाहिजे.
अजून
म्हणजे तुम्ही वाढदिवस घालवणार.
म्हणजे वर्ष. हो हो.
<laughs>
<laughs> आपलं जे काही तंत्रज्ञान आहे, वैदिक तंत्रज्ञान, याच्यामध्ये एक शाश्वती येते की तुम्ही प्लॉट जास्त दिवस चालवू शकता आणि जास्त दिवस चालून तुम्हाला उत्पादन पण तेवढ्या पटीमध्ये जास्त मिळणार आहे.
हम्म. हो हो.
किती जाळ्या निघाला?
निघतो नाही केलं, जाळ्या गेल्या पाच सहाशे.
जाळ्या किती निघाला?
हम्म, सहाशे.
सहाशे सहाशे झाले
सहाशे झाड आतापर्यंत झालेलं आहे.
हो.
ओके. आणि अजून जर एक पाच सहा महिने, महिन्याला जरी आपण पकडले मिनिमम, तरी अजून किती जाळ्या निघू शकतील पुढे? पाच महिने जरी पकडला आपण पुढे प्लॉट तरी
हम्म, जास्तच निघतील. आता आवरेज वाढलंय त्याच्यामध्ये, जास्त निघतील,
म्हणजे आता वजन
वाढला, आता
सहाशे सातशे जाळी.
वगैरे वाढलेले आहे सगळं.
वजन वाढायला लागलेलं आहे.
हो, वजन तर आहेच त्याला.
म्हणजे एक दिवसेंदिवस हा
जाळ्या पण
पंधरा किलो जाळी भरते आपली. जे काटेवरती घेतात ना नाशिकला,
पंधरा किलो भरते. हा,
बर.
ते सांगतात तुझी जा जाळी पकडून सतरा किलो अंग भरते, म्हणजे आपली पंधरा किलो जाळी भरते.
आणि इतर जे दुसरे वांगे येतात त्यांचं किती वजन बसतं?
त्यांचं चौदा किलो तेरा किलो असं.
तेरा चौदा किलो, म्हणजे एक दीड किलोचा फरक पडतो.
हा हो.
म्हणजे
आणि बियांमुळे वजन वाढतं ना, तसं काही प्रकार आपल्या याच्यात बीच नाही.
बीच नाही.
बी नाही आहे तरी सुद्धा.
हो, कारण जड लागतं नाही का असं.
तर राम सरांचे जे काही विचार आहेत किंवा त्यांनी हे जे तंत्रज्ञान सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, खूप चांगलं आहे. राम सरांनी असंच काम करत राहिलं पाहिजे आता पुढं, आमची ती इच्छाच आहे ती.
समजा काय फायदा भेटतो रोज युट्यूबला व्हिडिओ बघण्याचा?
नवीन नवीन जे आता वापरलंय, कोण कसं वापरतंय तिची माहिती भेटते आपल्याला.
हम्म.
आता शिलाजीतची माहिती यूट्यूबला जास्त म्हणजे म्हणजे प्रत्येक वेळेस आपण फोन करायचा समोर, त्यापेक्षा आपण व्हिडिओ जर बघितले तर आपल्याला प्र माहिती होत चालते, अपडेट राहतं.
बरोबर. म्हणजे अपडेट राहतं व्हिडिओ बघल्याने.
हो.
जर आपल्याला असं जर शेतकऱ्यांना जर क्वालिटी उत्पादन तयार करायचं असेल, फिक्स बाजारभाव घ्यायचा असेल तर काय केलं पाहिजे त्यांनी?
एस सी टी वैदिक वापरा.
एस सी टी वैदिक वापरलं पाहिजे एका वळीमध्ये, दुसरं जास्त काय करायची गरज नाही.
हो हो, करायची गरज नाही ना, आपलं डोकं वापरायचंच नाही. एस सी टी वैदिक वापरल्यानंतर आपलं डोकं वापरायचंच नाही, बंद.
डोकं बंद.
म्हणजे हम्म केमिकलमध्ये वेगवेगळं सगळं बघायला लागतं.
फक्त जे शेड्यूल आहे त्या अनुसार वापरा. हो हो, वेगळं
साईज करण्यासाठी वेगळं बघा, कलर आणण्यासाठी वेगळं आणा, सेटिंग करण्यासाठी वेगळं आणा, आळ्यासाठी किडीसाठी वेगळं बघा, सगळं एकच आहे, बाकी काही डोकं लावायची गरज
वेगळं तसं याचं नाही, सगळं एकच. हो,
म्हणजे
नाहीये.
आळीसाठी मारलं तुम्हाला दुसरा रिझल्ट देऊन जाईल.
आळीसाठी थोडीफार समस्या आली असेल त्यावेळेस तुम्ही काय ऍप्लिकेशन केलं बा? बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो कसं मी एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरतोय पण माझ्या प्लॉटमध्ये थोडासा लाल कुळी असेल किंवा शेंडा आळी असेल ही दिसते, तर अशा वेळेस काय ऍप्लिकेशन केलं होतं तुम्ही?
डिस आपलं पेस्ट क्लीनर, पेस्ट फायटर दोन्ही डबल प्रमाण घेतलं होतं.
अच्छा, बर. डबल प्रमाण घेतलं होतं, म्हणजे जिथं आपण दोन ते तीन ग्राम सांगतो तिथे तुम्ही डबलीने ते वाढून घेतलं होतं आणि शंभर टक्के आळी आणि कीड काय झाली, थांबून गेली.
हो हो, डबलिंग घेतलं. हो, थांबून गेलं
आज तुम्ही निवांत आहे एकदम, म्हणजे S C T Vedic on,
काय. हो हो, Gone.
Chemical gone.
chemical gone. <laughs>
आज वांग्यावरती एवढं केमिकल फवारलं जातं, म्हणजे पहिल्या अगोदर कोबी आणि फ्लावरवरती जास्त फवारे व्हायचे, पण आज वांग्यावरती एवढे जास्त कॉस्टली आणि डेंजरस केमिकल फवारले जातात आळीसाठी, त्याच्यामध्ये फळं आहे आणि शेंडाळी होऊ नये म्हणून.
हम्म. हो.
त्यामुळे लोकांनी वांगे खायचे सोडून दिले. आज बाजारात बघायला गेलं तर मागणी कमी असते, आपण पण बाजारामधून वांगे आणत नाही सहजासहजी, परंतु हा जर आपला असा माल जर असेल तर लोकांनी खाल्ला पाहिजे का?
हम्म. खाल्ला पाहिजे. केमिकलचा विरहित हा माल खाल्ला पाहिजे.
केमिकल नाहीये, वरून याची चव जास्त आहे आणि वैदिकचा आहे, औषधयुक्त आहे.
हो, चव जास्त. हो हो,
हे खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला ताकद शंभर टक्के आणि बिनधास्तपणे खाऊ शकतात.
भेटणारच. हो.
आता आपण शेतकऱ्याला म्हणतो राजा आहे राजा आहे, बरोबर ना? पण शेतकरी जर विष पिकवत असेल तर कोणत्या दृष्टिकोनाने आपण म्हणायचं तो राजा आहे?
नाही, बरोबर.
एक केमिकल मारल्यानंतर त्याचा असर पंधरा दिवस असतो.
बरोबर.
आपण आज मारलं तर आपण मार्केटला लगेच तोडून देणार आहे.
बरोबर.
आणि तो खाणाऱ्याला पण पूर्ण ते काय केमिकलच खाणार आहे.
हो, केमिकलच खावं लागणार.
म्हणजे आज एक तुम्हाला समाधान आहे की
अच्छा.
हो हो
तुम्ही आज विषमुक्त आणि औषधीयुक्त वैदिकचं हे जे अन्न आहे ते लोकांपर्यंत पोहोचवताय आणि कदाचित त्याचमुळे या प्लॉटला अजून जास्त एनर्जी भेटते आणि ते अजून पुढे चालणार आहे.
हो
त्याची पण इच्छा आहे की बाबा हा प्लॉट जास्त चालावा आणि हे अन्न अजून लोकांपर्यंत मिळावं. बरोबर.
हो.
नमस्कार सर.
नमस्कार.
जर इतर शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान वापरायचं असेल किंवा माहिती हवी असेल एस सी टी वैदिक तंत्रज्ञानची, तर आपला संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार, मी गोकुळ लहानू गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे. माझे पळसे नाणेगाव चौफुलीवर श्री तुळजाभवानी ॲग्रो नावाने सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे माहिती सेवा केंद्र आहे.
माहिती सेवा केंद्र. मोबाईल नंबर सांगा सर आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस बहात्तर एकोणतीस साठ.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.